आता बातमी आहे Sangli जिल्ह्यातनं. तासगावात राष्ट्रवादीचे नेते माजी खासदार sanjaykaka patil यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी चक्काजाम आंदोलन करण्यात येत होतं. या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येनं लोक बैलगाड्या, शेळ्या, मेंढरं अशा विविध जनावरांना घेऊन ट्रॅक्टर सहित आंदोलनात सहभागी झाले होते. यावेळेला अधिकाऱ्यांनी विरोधकांनी लाक्षणिक उपोषण केलेलं आहे आणि आपणही तसंच करा असा सल्ला दिला आणि त्या अधिकाऱ्याला सांगितलं की बाबांनो, नौटंकी करणं आमच्या रक्तात नाही, असं माजी खासदार sanjaykaka patil यांनी दोन दिवसांपूर्वी झालेल्या आमदार रोहित पाटील यांच्या आंदोलनावर टीका करताना म्हटलं.
सांगितलं संजय काका, विरोधकांनी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलंय, तुम्ही तसंच करा. अधिकाऱ्यांना मी सांगितलं, बाबांनो, नौटंकी करणं हे आमच्या रक्तात नाही. अरे ज्या लोकांनी मला वाढवलं, ज्या लोकांनी मला राजकारणात आणि समाजकारणात शक्ती दिली, ते घाबरून बसण्यासाठी नाही, ते लढण्यासाठी दिलेले आहे.